नमस्कार मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. राजा आहे आपण, ठीक आहे. तर बघा, तुम्हाला आज दाखवतो राजाची कंडिशन कशी आहे. तर अं, हे जे आपले स संत्रा आहे, संत्र्याच्या झाडाला संत्र बघू किती आहे. तुम्ही मोजा बरं, संत्र किती आहे बघा. दिसून तर राहिलं नाही एकही, पण इकडे दिसत आहे. हे दिसत आहे तुम्हाला संत्र? थोडेसेच आहे, जास्त नाही, पाच संत्र आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या झाडाला किती संत्र आहे? पाच. आता विचार करा तुम्ही, शेतकरी घरी काय खाईन आणि विकन काय, बरोबर? आणि वर्षभरात ते पैसे लावन काय? तर ही जी कंडिशन आहे, ही संत्र्यावाल्याची कंडिशन आहे. बघून घ्या संत्रा. संत्रा कसा आहे एकदम वायबार, याला वायबार म्हणते, वायबार. ह्या जर तुम्ही जर संत्र खाली जर काढलं ना, हे म्हणजे ते फोडलं तर एकदम सळेल निघते, एकदम सडलेलं. ठीक आहे, एकही नाही आहे. हे सगळे संत्र वायबार आहे, सगळे वायबार आहे. चांगलं संत्रच नाही आहे, खराब झालेलं संत्र आहे. तर ही कंडिशन आहे शेतकऱ्याची आणि तुम्ही भाजीपाल्याचा भाव करता. चला भेटूया आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपलं स्वागत आहेच नेहमी. आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.